पण हे बघा, हे वन ट्वेंटी वाला आहेत.
हे बघा, हे मध्ये चांगली क्वालिटीमध्ये येणार, वन फॉर्टी पर्यंत येणार. हे एकदम विदाऊट फ्रिल येणार.
ओके ओके
आणि यामध्ये वन फॉर्टी मध्ये अजून एक पॅटर्न आहे, मोठी फ्रिल आहे.
ओके सगळे कलर, दोनशे रंग आहेत, बापरे.
ऑल कलर्स भेटणार, कमीत कमी टू हंड्रेड कलर्स येतात त्यामध्ये. हा,
पण इकडे त्यांच्याकडे हे वन सेव्हन्टीला आहेत रिटेलमध्ये. सो सध्या जे इन आहेत. वाव, पूर्ण मीटर आहे प्रॉपर, त्यामुळे मीटर शंभर रुपये आहे.
फुल स्ट्रेचेबल आहे येणार तो.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं म्हणत नवनवीन गोष्टी एक्सप्लोअर करत असते. तुम्ही सुद्धा खूप सुंदर सजेशन्स देता. सो असंच सजेशन आलं होतं काही दिवसांपूर्वी की परकर, पेटीकोट किंवा shapewear जे आता नवे ट्रेंडिंगमध्ये आहेत, साडीच्या आतमध्ये जे घालतो ते, त्याचं काही कलेक्शन किंवा प्लस सायझेसमध्ये मिळतात का, किंवा कुठे चांगल्या क्वालिटीचे आणि जरा रिझनेबल मिळू शकतात असं सगळं. तर त्यामुळे आपण एक असं ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत जिथे अतिशय म्हणजे होलसेल रेटमध्ये रिटेलमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. मोठ्या सायझेसमध्ये, म्हणजे आपल्याला अनेकदा मोठ्या सायझेसमध्ये परकर पेटीकोट जे कॉटनचे आहेत ते मिळत नाही. सो ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि तिथे ब्लाऊज पीसेसचं कलेक्शन सुद्धा अतिशय उत्तम आहे. अगेन ते होलसेलचं दुकान आहे, पण रिटेलमध्ये आपल्यासाठी या व्हिडिओमधून ते करू शकणार आहे. सो तुम्ही तिकडे येणार असाल तर हा व्हिडिओ दाखवा आणि I am sure ते तुम्हाला हेल्प करतील. आता सुरुवातीला तिथे कसं यायचं? सो हा जो रस्ता आहे तो आहे जी के रोड. आता कसं तर हिंदमाताला आहोत आपण, दादर ईस्ट, पण मेन हिंदमाताला नाही आहोत आपण, ऑपोजिट साईडला आहोत. गोल्ड सिनेमास किंवा आधी जिथे हिंदमाता थिएटर होतं त्या सिग्नलला आपण आहोत. त्या सिग्नलला समर्थ हॉटेल होतं आधी, ते आता बंद आहे, पण तुम्हाला गुगल मॅप्सवरती ते समर्थ हॉटेल मिळेल. अगदी तीच गल्ली हायवेवरना आत येते. ही जी मागणं दिसते तो दिसतोय तो हायवे आहे आणि तो मेन ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे जो फ्रॉम सायन, ठाणा वगैरेवरनं येतो आणि टुवर्ड्स परळ किंवा टाउनला जातो. तर आपण आहोत दादर ईस्ट हिंदमाता परळ. ॲक्च्युली परळ जरा जवळ आहे. स्टेशन कुठलं जवळ आहे तर ऑब्व्हियसली दादर ईस्टला आलात तर एक टेन मिनिट्स वगैरे वॉकिंग आहे. परळ म्हणजे एल्फिन्स्टन वगैरेवरना सुद्धा हे जवळ आहे. इकडनं आत आलात, त्या गल्लीतून आत शिरलात की अगदी पाचव्या मिनिटाला या फुटपाथवरनं आला की दिव्या ट्रेडिंग कंपनी म्हणून दुकानाचं नाव आहे आणि तिकडे अतिशय सुंदर कलेक्शन असं मला कळलंय. सो चल पाहूया. तर दिव्या ट्रेडिंग म्हणून दुकानाचं नाव आहे आणि इथे तुम्ही जिथे बसाल बघाल तिकडे रंगबिरंग एकदम मस्त सुंदर रंग दिसत आहेत. तर हितेन आहेत आपल्यासोबत शॉपचे owner. Thank you so much आम्हाला इथे वेळ दिल्याबद्दल. तर काय आहे स्पेशालिटी तुमच्या दुकानाची?
आमच्या परकरचं होलसेलचं काम आहे पूर्ण.
ओके
रिटेल आणि होलसेल आम्ही दोघंमध्ये देतो. जर मला जशी क्वालिटी पाहिजे, फ्रिलवाले आहे, पट्टीवाले आहे, बारीक शूनवाले आहे, आता साटिनमध्ये पण आहे नवीन.
ओके
दुसरं आता शेपर आता ट्रेंडमध्ये चालतोय, त्यामध्ये त्यामध्ये मग एक्सेल, डबल एक्सेल सगळे साईज भेटणार आपल्याला.
राईट ओके सो
होलसेल आणि रिटेल दोघं रेटमध्ये भेटतो आपल्याकडे.
बेस्ट. सो आपण रिटेल बेसिकली बघतोय, तर आता तुम्हाला कळलेलं आहे की तुम्ही जर स्वतःचा बिझनेस पण करत असाल तरी सुद्धा तुम्हाला इथे होलसेलमध्ये मिळू शकतात गोष्टी. त्याचे रेट्स डिफर होतात, पण आज आपण रिटेल रेट्स बघणार आहोत. सो आपण बेसिक रेंज पासून सुरू करूया. तुमच्याकडे परकरची बेसिक रेंज काय आणि सायझेस काय तिथं?
कमीत कमी आपल्याकडे एकशे दहा पासून स्टार्ट आहे.
ओके
एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे साठ आणि दोनशे सगळे प्रकारचे रेटचे आपल्याकडे.
ओके आणि एकशे दहा कॉटन आहे की का हंड्रेड?
शंभर टक्के कॉटन येणार सगळे.
ओके
आणि वन टेन पासून टू हंड्रेड पर्यंत हे सगळे हंड्रेड पर्सेंट कॉटन येणार.
ओके चालेल. चला मग आपण वन टेन पासून बघूयात.
हां,
आणि त्याच्यात पण मग मोठ्या सायझेस मिळतात वन टेन मध्ये पण?
नाही, वन टेनमध्ये साईज रेग्युलर आणि फुल साईज येणार. अगर मोठ्या साईज पाहिजे ते वन सेवन्टी आणि वन नाईन्टी दोन क्वालिटीमध्ये आपण ठेवतो.
ओके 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 तर हा आहे त्यांचा बेसिक परकर त्याचा हे ओके सो ही फुल साईज आहे आणि ही रेग्युलर जी आपण रेग्युलर परकरची साईज बघतो परकरची ती आहे.
हे वन टेनचं आहे, हे फुल साईज येणार. ओव्हरऑल निकल
याला खाली फ्रिल आहे आणि हे ह्याच्यामध्ये रंग सगळे कलर, दोनशे रंग आहेत, बाप रे.
ऑल कलर्स भेटणार. कमीत कमी टू हंड्रेड कलर्स येतात त्यामध्ये. हां, हे वन ट्वेंटीवाला आहे.
हे वन ट्वेंटी आणि ह्याची क्वालिटी येस हा ओके.
त्यामध्ये बारीक प्लीट्स येणार, त्यापेक्षा एक क्वालिटी चांगली येणार ते.
सो जसं आपण नेहमी म्हणतो की कॉटन प्युअर असतं, फक्त क्वालिटी डिफर करते ॲज पर प्राइजेस. सो या क्वालिटीपेक्षा ही क्वालिटी जरा बेटर आहे. आणि हे बघा, ही अशी फ्रिल सध्या इन आहे because आता हे थोडंसं आउटडेटेड झालंय, पण घरातल्या ज्या सिनियर स्त्रिया आहेत त्यांना अजूनही असे परकर आवडतात, त्यामुळे हे अगदी आउट ऑफ फॅशन झालेलं नाहीये. पण हे बघा, हे वन ट्वेंटी वाले आहेत आणि सुंदर क्वालिटी आहे आणि वन ट्वेंटीला परकर मिळतोय आणि गुड क्वालिटी.
आणि त्याला ओव्हरलॉक पण येतो आतमध्ये.
काय हवं? ओके, ओव्हरलॉकची शिलाई आहे.
हा, त्याला ओव्हरलॉक वगैरे येतो.
येस, या व्यवस्थित ओव्हरलॉकची शिलाई आहे. कलर जर तुम्हाला पाहिजे ते दोनशे कलर्स मिळणार आहेत ते म्हणाले. हे थोडं आटतात धुतल्यानंतर.
थोडा अर्धा पावणा इंच आटतो. जेवढं हल क्वालिटी कमी असणार तर थोडं जास्त आटतो, चांगली क्वालिटी घेणार तर कमी आटतो.
ओके ओके हलकेशे जास्त आटणार, बरोबर.
हे बघा, हे मध्ये चांगली क्वालिटीमध्ये येणार, वन फॉर्टीपर्यंत येणार. हे एकदम विदाऊट फ्रिल येणार.
ओके ओके
आणि यामध्ये वन फॉर्टीमध्ये अजून एक पॅटर्न आहे. हे मोठी फ्रिल आहे.
ओके
हे बघा.
सो हा ही फ्रिल मोठी आहे, ही वन फॉर्टी आहे आणि त्याला छान मस्त ए लाईन जे आपण हे म्हणतो ना कलीवाले परकर ते आहेत, याला कली आहे.
हम्म.
जर तुम्ही येस डबल शिलाई आहे, छान आतून सुद्धा व्यवस्थित आहे हे.
आणि पूर्ण डबल सिलाई येणार त्याला.
आणि हे वन फॉर्टी आहेत, त्यामुळे त्याची क्वालिटी आणि त्याचा लुक आणि त्याची ओव्हरऑलच फील पण खूप वेगळा आहे. त्यामध्ये ते म्हणाले तसं हे बघा, असे फ्रिलवाले सुद्धा आहेत खाली.
ह्याने काय होतं आता जे मला माहिती आहे ते खालून परकर लवकर फाटत नाही, because अनेकदा तो परकर जो आहे खाली जास्त रगडला जातो किंवा तो खाली फार घर्षण होतं त्याचं. सो त्यांनी त्यासाठी ते फ्रिल्स असतात असं म्हटलं जातं. ॲज फार ॲज मला माहिती आहे. तुम्हाला जर त्याची अजून काही टेक्निक माहिती असेल त्याच्या मागची तर मला नक्की सांगा, पण त्यासाठी हे बेटर आहे. पण आजकाल हे असे फ्रिल्सवाले इन आहेत. सो तुम्हाला जर ते टिपिकल आधीवाले जे मिळत होते ते नको असतील तर हे असे फ्रिल्सवाले बघा. सो ही रेग्युलर साईज आहे, ही रेग्युलर साईजेस मध्ये आहेत. यात मोठी साईज कशात मिळतं आपल्याला?
मोठा साईज, मोठे फ्रिलवाले आणि विदाऊट फ्रिल.
येस, मोठी साईज. ओके ओके त्यातही विदाउट फ्रिल विथ फ्रिल येतं.
हा, हे फ्रिलवाले आहे
ओके, हा बराच बऱ्यापैकी मोठा आहे, मलाही तो इझिली होणार आहे, इतका मोठा आहे तो.
आणि हा विदाऊट फ्रिल येणार.
ओके, हा विथ फ्रिल आहे. हा कसा आहे विथ फ्रिल?
हे आपण रिटेलमध्ये वन सेवन्टीला विकतो आणि हे ज्यादा चांगलं स्टोअरमध्ये जाणार तर टू ट्वेंटी टू थर्टी खाली नाही भेटत ते कुठे पण.
ओके, बरोबर. सो तुम्ही बाहेर हा जर मोठी साईज घेतली तर obviously two thirty two fifty हीच रेंज आहे आणि मी स्वतः घेतलेले आहेत त्यामुळे मला माहिती आहे. पण इकडे त्यांच्याकडे हे वन सेवन्टीला आहेत रिटेलमध्ये. सो जसं मी म्हणाले तसं की तुम्हाला अगदी होलसेलच्या प्राईसमध्ये रिटेल मिळणार आहे. हा विदाऊट फ्रिल आहे. अनेकदा विदाऊट फ्रिल मोठ्या साईजमध्ये मिळत नाहीत, फार प्रॉब्लेम्स होतात. मी स्वतःही शोधलेले आहेत, मिळताना खूप प्रॉब्लेम होतो, पण हा मला इझिली होईल. माझ्यापेक्षा एखाद दुसरी साईज जर हे असेल तरीही होणार आहे. आणि हे बघा, ही साईज परकरची एकदम व्यवस्थित आहे. अगेन हे पण छान कलीवाले आहेत, क्वालिटी उत्तम आहे. आतून जसं ते म्हणाले तसं शिलाई व्यवस्थित आहे सगळीकडनं. आणि हे हे एकशे सत्तर, हा पण एकशे सत्तर आहे, one seventy.
One seventy.
So with frill without frill one seventy आहे.
अजून यापेक्षा चांगली पण क्वालिटी आहे, वन नाईन्टीपर्यंत येते ते.
हा ओके, ते बघतो, बघूयात आपण एक.
ते ते पण
येस, सो त्यात पण वन नाईन्टी वाली क्वालिटी आहे मोठ्या साईजेस मध्ये, सो ती बघूयात आपण.
हे यापेक्षा फाईन क्वालिटी आहे. याला कलर गॅरंटीड फास्ट येणार.
अच्छा,
याचा कलर पूर्ण गॅरंटी फास्ट येणार, कपडा पण जाड येतो.
हा कपडा जाड आहे, कलरची पण गॅरंटी आहे ते म्हणाले, आणि क्वालिटी डिफर होते.
हां,
वन नाईन्टीला हे तुम्हाला बाहेर खूप महाग मिळतील because हे कॉटन, प्युअर कॉटन, त्यात जम्बो साईज विदाउट फ्रिल मिळणं थोडं डिफिकल्ट आहे. त्यात विथ फ्रिल सुद्धा बेटर क्वालिटी आहे. ही बघा. येस, सो ही सुद्धा आहे आणि ह्याची क्वालिटी तुम्हाला हात लावल्यावर ऍक्च्युली कपडा कळून येतो.
बाहेर याचा rate three hundred two seventy five ते थ्री हंड्रेड रुपयेचा रेट आहे याचा. हे फुल मोठी साईज आहे.
बरोबर. सो सो इथे तुम्हाला वन नाईन्टीला मिळणार आहे. सो मी का म्हणते मगाचपासून की एक असं ठिकाण शोधून काढलं जिथे तुम्हाला होलसेल प्राइजेसमध्ये रिटेल मिळणार आहेत, कारण की क्वालिटी उत्तम आहे, त्यांचं स्वतःचं हे असल्यामुळे ते त्या प्राइजेसमध्ये देतात. सगळीकडे बघा शिलाईपासून सगळं, because quality price कमी आहे म्हणून कुठेही त्यामध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे.
सो यात तुम्हाला दोनशे कलर्स पर्यंत अवेलेबल आहेत ऑप्शन.
दोनशे ते अडीचशे कलर येतात त्यामध्ये ॲव्हरेज.
ओके. आणि हे कलर, हे आता आपलं कॉटन होतं, या व्यतिरिक्त सॅटिन आणि shapewear त्यातही सायझेस मिळतात आपल्याला.
साटिनमध्ये एकच साईज येते regular, forty waist forty length येते, स्टँडर्ड साईजच ठेवतो त्यामध्ये आपण.
Okay ओके okay
shapewear घेणार त्यामध्ये कॉटनमध्ये पण येतात आणि लायक्रामध्ये पण आहे. त्यामध्ये Excel आणि डबल एक्सेल दोघं साईज भेटतात आपल्याकडे.
okay okay so आपण सॅटिन बघूया एक, because satin मध्ये तुम्हाला फार sizes option forty waist forty length पर्यंत मिळणार आहे.
satin हे सॅटिन आहे,
Quality is very nice. म्हणजे तुमचं सॅटिनचा फीलच खूप, अनेकदा ना सॅटिन थोडं कडक असतं आणि फ्लोई नसतं. सो ह्याचा फॉल बघा, सो ह्याचा फॉल खूप सुंदर आहे. त्यामुळे जेव्हा साडी तुम्ही नेसता तेव्हा त्याचा एक फील आणि ती घट्ट छान अंगाला बसणारी असते. कॉटन अनेकदा कॉटनचे परकर थोडे फुलतात, पण सॅटिनमध्ये तो प्रॉब्लेम येत नाही आणि फील खूपच सुंदर आहे. यातही कलर्स मिळतात.
कलर आहे त्यामध्ये कमीत कमी one fifty one seventy five पर्यंत कलर येतात त्यामध्ये.
कलरचे one fifty one seventy five colours. Wow. So ह्यात पण छान ओव्हरलॉकिंगची शिलाई आणि आतून पण छान कपडा आहे. त्यामुळे सॅटिनमध्ये फक्त याच्यात तुम्हाला प्लस सायझेस मिळणार नाही, ह्याच्यात तुम्हाला रेग्युलर सायझेस. आणि याची काय रेंज आहे?
हे आम्ही वन फिफ्टीला विकतो, बाहेर टू हंड्रेडचा कमीत कमी रेट आहे, कुठे पण जाणार.
वन फिफ्टी. बरोबर. सो वन फिफ्टी रुपीजला आहे.
हे shapewear आहे, हे कॉटन shapewear आहे,
हा ओके हा ओके. सो सध्या जे इन आहेत. वाव, ही हे बघा, खूप मला येस, हे खूप कम्फर्टेबल स्ट्रेच आहे.
फुल स्ट्रेचेबल आहे, एकदम कम्फर्टेबल असतो, कसे पण बसत.
म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल, मला हे बघून मी हातात घेतल्यावरती रिअलाइज झालं खूप कम्फर्टेबल स्ट्रेच आहे आणि छान इलॅस्टिक आहे. नाडी सुद्धा आहे, दोरी आहे की तुम्ही ऍडजस्ट करू शकता कमी जास्त. याचा फिट जर तुम्ही अजूनही अगदी आपले पारंपरिक परकर वापरत असाल तर प्लीज एखादा shapewear घेऊन बघा, because shapewear is very comfortable. Specially सध्याच्या गरमीमध्ये shapewear is a blessing. तुम्ही मला thank कराल नंतर, पण हे आणि हे is very comfortable. आणि काय रेंज आहे याची?
हे आपण टू फिफ्टीला विकतो, बाहेरचा रेट कमीत कमी फाय फिफ्टीचा रेट आहे, आपण टू फिफ्टी एकदम चीप रेटमध्ये विकतो.
येस,
हे
नक्कीच. आणि आपणच एक व्हिडिओ केलाय अजून एका ठिकाणी, तुम्ही तो बघितला असेल तर, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते प्राइजेस बघितली असेल तर माहित नाही, पण इथे तुम्हाला हे टू फिफ्टीला मिळणार आहे आणि याच्यात पण रंग मिळतात.
कलर कमीत साईज एक्सेल आणि डबल एक्सेल, हे डबल एक्सेलच आहे.
सायझेस डबल एक्सेल एक साईज दाखवता, ही डबल एक्सेल आहे. ओके, सो ही मला होईल, आरामात होईल.
हो आरामात तुम्हाला.
सो ही डबल एक्सेल ऍक्च्युली होईल, ती इतकी कम्फर्टेबल आहे. आणि कुठेही हे बघा, तुम्ही हातात घेतल्या घेतल्या त्याचा फील आहे.
याला पण सिलाई स्लिप वगैरे होण्याचा काय पण चान्स नाही आहे कुठे पण, फुल स्ट्रेचेबल आहे.
बरोबर.
पूर्ण ओव्हरलॉक आहे आतमधून पण. ह्याला दोन कली असतात, त्याला पूर्ण ओव्हरलॉक येणार.
हम्म. येस, आणि हे जे इलॅस्टिक आहे,
आणि ह्याला नॉट पण येतो, इलॅस्टिक आहे आणि दोघं नॉट पण आहे त्याला.
बरोबर, आणि इलॅस्टिक खूप कम्फर्टेबल आहे, अजिबात असं खडकवाला इलॅस्टिक नाहीये, त्यामुळे कम्फर्ट फिट असणार आहे तो.
हे कॉटन शेपर, ह्या कॉटन शेपर झाला.
यातही रंग बरेच आहेत.
हा लायक्रा शेपर आहे, हे पण चालतो, हे पण भरपूर चालतो आता त्यामध्ये.
ओके, हा हे थोडा फिश कट वाला आहे.
ह्याते पण आहे. हा थोडा फिश कटवाला आहे,
ओके, सो हा लायक्रा आहे, जे आपले स्लॅक्स किंवा सायकलिंग शॉर्ट्स वगैरे ज्या मटेरियलचे असतात ते. ह्याला फिश कट आहे आणि ह्याला थोडासा खाली स्लिट आहे ही साईडला.
कट पण आहे.
सो यात पण सायझेस मिळतात,
एक्सेल आणि टू एक्सेल.
टू एक्सेल पर्यंत सायझेस आहे.
हां,
सो मोठ्या सायझेस टू एक्सेल पर्यंत होतात, मला होऊ शकतात. सो प्लस साईजमध्ये हे पण कम्फर्टेबल आहे, नो डाऊट. हे बघा, ह्याचाही स्ट्रेच एकदम कम्फर्टेबल आहे आणि ह्याला साईडला दोरी आहे, आपल्या नेहमीच्या पारंपरिक परकर सारखी साईडला दोरी आहे, पुढे नाही आहे. हा जो पट्टा आहे तो मगाशी पण आपण बघितला, त्यामुळे त्याचा लुक पण खूप छान, पूर्ण जे मी म्हणते की फिटिंग असतं ते खूप सुंदर दिसणार आहे आणि व्हेरी कम्फर्टेबल दिसणार. सो लायक्राची काय रेंज आहे?
लायक्रा आपण विकतो वन एटी एक्सेल आणि two twenty five double X L.
हा, okay, so X L one eighty आणि double X L two twenty five. आणि बरेच कलर्स आहेत. हे बघा, हे सगळे कलर्स आहेत कॉटनमध्ये, हे सगळे कलर्स तुम्हाला मिळणार आहेत.
हे आहे, वरती पण आहे,
वरती पण बघा, पेस्टल पासून प्रत्येक कलर मध्ये सुद्धा बी म्हणजे एकोणीस उन्नीस बीस का जो फरक आपण म्हणतो त्यात पण ऑप्शन्स आहेत. म्हणजे अगदी मॅचिंग हवं असेल, हे बघा इथेच तुम्हाला दिसेल. या अनियन पिंक मध्ये, पिंक मध्ये बघा किती शेड्स आहेत, एक दोन तीन चार. ग्रीन मध्ये बघा, हे बघा, हे असे सगळे तुम्हाला शेड्स इकडे बघायला मिळणार आहे. रेड, ऑरेंज, पिंक, हे ब्राईट कलर शक्यतो साड्यांमध्ये हे जे रंग असतात ते तुम्हाला इथे मॅचिंग मध्ये मिळणार आहे, लायक्रामध्ये पण आणि कॉटन मध्ये पण. कॉटनची आपली रेंज प्लस साईज आणि छोटी साईज सेम आहे, To fifty rupees, तिथे काही फरक नाहीये.
same same. साईजचा रेट नाही आपल्याकडे, फक्त लायक्रामध्ये साईजचा रेट आहे, कॉटनमध्ये सेम रेट आहे दोघांचे.
ओके ओके, सेम रेट आहे. तर आपण
दुसऱ्या कोणत्या पण शॉपमध्ये जाणार तर साईजच्या हिशोबाने रेट घेतात ते लोक, पण आपल्याकडे एक्सेल आणि डबल एक्सेलचे रेट एकच आहे.
रेट चेंज होतात, एकच आहे, त्यामुळे हे बेस्ट आहे. अजून एक गोष्ट, सो मी मगासपासून म्हणते दिव्या ट्रेडिंगमध्ये आलो होतो आणि मी म्हणाले तसं होलसेलच्या रेटमध्ये तुम्हाला रिटेलमध्ये इथे परकराची बरीच मोठी व्हरायटी आहे. आणि त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे अशा कुर्ती पॅन्ट्स आहेत, हे स्ट्रेच मध्ये येतात का?
कुर्ती पॅन्ट बनवतो आपण, त्यामध्ये नाही हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे.
ओके
त्यामध्ये तीन साईज आहे, एक्सेल, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल.
ओके ओके, हो, हा, येस.
हे एक्सेल आहे, दोघं साईड पॉकेट येणार याला. इथे माया घेतलेला आहे, उठा बसायला एकदम कम्फर्टेबल राहतो कोणाला पण.
सो हा जो फोक आहे ना, जर तुम्ही घेत असाल कधीही पॅन्ट तेव्हा हा फोक घ्या.
लेडीज
अनेकदा ना हे असं असतं, तसं असेल तर व्हेरी चान्सेस असतात की इकडनं तुमची पॅन्ट जाते. भरपूर वेळेला आपण बघितलंय. हा फोकमुळे, हा जो हा कपडा इकडे जो असतो त्याच्यामुळे त्याची जी लाईफ आहे ती वाढते आणि धसणार नाही फार लवकर, because या फोकमुळे. सो ह्याच्यात काय सायझेस आहेत म्हणालात तुम्ही?
एक्सेल, डबल एक्सेल आणि three XL.
Triple X L.
ओ, बरीच कम्फर्टेबल साईज आहे. येस, नाही नाही, ही थ्री एक्सेलची साईज खूपच सुंदर आणि खूप मोठी. माझ्यापेक्षाही जरा प्लस साईज असेल तर होणार आहे, इतकी कम्फर्टेबल आहे. आणि काय रेंज आहे ही आपल्याकडे?
एक्सेलचे two fifty, double X L two seventy five, triple X L three twenty five.
Wow, आणि पॉकेट आहे ह्याला. वाव, येस, अच्छा, दोन्ही साईडला पॉकेट आहे.
दोघं साईड पॉकेट आहे.
वाव, हे बेस्ट आहे. पॉकेट असणं is the best thing. So cotton जर त्यांच्याकडे पण कलर्स बरेच आहेत आपल्याकडे, कलर्स बरेच आहेत.
ऑल
सो तुम्ही ते जरी पॅन्ट शोधत असाल आणि प्लस साईज मध्ये quality is very good. Cotton आहे, प्युअर कॉटन, छान इलास्टिक आहे, व्हेरी कम्फर्टेबल. बघा एवढा स्ट्रेच आहे, त्यामुळे हिप्सला पण ते कम्फर्टेबल आहे आणि याला पण तो असा फोक असल्यामुळे शक्यतो हे बघून घेत जा. तर परकराची रेंज, परकराची व्हरायटी, त्याची क्वालिटी हे सगळं आपण पाहिलं. ही रेंज तुम्हाला बाहेर कुठे मिळणार नाही आणि मिळाली तर ती डिफर करते, because हे होलसेल आहे त्यामुळे ते डिफर करतं. पण आणि पॅन्ट्स पॅन्ट्स पण उत्तम आहेत. तर अजून त्यांच्याकडे जर तुम्ही येणार असाल तर अजून एक गोष्ट जी त्यांच्या आहे ती म्हणजे ब्लाऊज पीसेस. त्यांच्याकडे प्युअर कॉटनमध्ये ब्लाऊज पीसेस मिळतात आणि तुम्हाला त्याचे खूप मोठे मोठे तागे सुद्धा मिळू शकतात. सो एकत्र हवं आहे आणि क्वालिटी खूप उत्तम आहे. प्लेन कलर्समध्ये कलर्स बघा तुम्ही, कलर्स एकापेक्षा एक कलर्स आहे. अगेन त्याच्यात पण तुम्हाला साईज, शेडिंग्स हे उन्नीस बीस का फरक असेल तरीही मिळून जाईल. सो काय ब्लाऊज पीसेसची व्हरायटी आपल्याकडे?
कॉटन, पॉलिएस्टर बस.
हम्म. आणि काय स्टार्टिंग म्हणजे अगदी बेसिक पासून
साधे येणार पंधरापासून स्टार्ट आहे फक्त. ते आपले ओटी वगैरे मध्ये देवाला चढवायला वगैरे असतात ते.
जे आपण बरोबर, ओके, ते बघू शकतो आपण.
हे बघा. हे पन हे पंधरावाले आहे.
ओके, सो हे हे पंधरा रुपये वाले आहेत जे ओटी मध्ये वगैरे आपण जे लागतात.
हे आपण सिंगल पीसचा रेट आहे. कोणी डझन वगैरे घेणार तर आपलं कंपनी कमी पण करून देतो त्यामध्ये.
ओके, तर तुम्ही होलसेल आहे ते, जर तुम्ही जास्त रेट जास्त क्वांटिटी घेतली तर ती पंधरा पेक्षा कमी होणार.
हे वीसवाले आहे, हे पंचवीसवाले आहे, हे तीसवाले आहे.
ओके, अच्छा. सो हे जे एकदम साधेवाले ब्लाऊज पीसेस आहेत ते शक्यतो ओटीमध्ये भरण्यासाठी घेतले जातात. ते पंधरा रुपयांपासून स्टार्ट आहे, ते तीस पर्यंत त्यांच्याकडे आहे. आणि मग बाकी आपली काय क्वालिटी आहे?
बाकी टू बाय टू येणार, पॉलिस्टर येणार.
ओके,
हे बघा, हे कॉटन पॉलिस्टर मिक्स येणार, टेरिकॉट कपडा येणार.
अच्छा, ओके, हे रेग्युलर जे आपण यूज करतो ते,
हां, रेग्युलर साडीवरती मॅचिंग वगैरे असतात ते यूज करतो तसं आहे तो.
राईट, हां, ओके
चांगला पाहिजे तर हे टू बाय टू आहे.
ओके, हां. आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे शंभर रुपये मीटर विकतो आपण.
हो, पण बाहेर हे महाग मिळतं.
बाहेर कमी कमी दीडशे एकशे चाळीस रुपये, जसं एरिया जसं शॉप तसा हिशोबाने विकला जातो.
बरोबर, ऍक्च्युली एकशे चाळीस, दीडशे, एकशे वीस रुपये मीटर. आणि या मीटरचा पूर्ण पूर्ण मीटर आहे प्रॉपर, त्यामुळे मीटर शंभर रुपये आहे.
पूर्ण मीटर येणार तो.
सो अदरवाईज पण तुम्ही जर प्युअर कॉटनमध्ये प्लेन ब्लाऊज पीसच नाही, नॉर्मल पण प्लेन क्लॉथ वगैरे बघताय तर खूप ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे ब्लाऊज पीसेस हे त्यांच्याकडे होलसेलमध्ये असतात, पण ते रिटेलमध्ये डील करतात. मॅचिंगचे कपडे आणा, बरेच मॅचिंग कलर जे तुम्हाला बाहेर मिळणार नाहीत ते इकडे मिळतील. ॲज I said, परकर ही त्यांची यू एस पी आहे. शेपवेअर्स या प्राईजमध्ये कुठेही मिळणार नाहीत आणि एक तरी shapewear प्लीज सध्या यूज करून बघा आणि मी म्हणते तुम्हाला, you will thank me. Specially तो कॉटनवाला shapewear यूज करा. लायक्रापेक्षा कॉटन थोडा कम्फर्टेबल आहे. अ, त्यामुळे हे सगळं आज आपण आलो होतो. तुम्ही मला अनेकांनी मेसेजेस केले आणि कमेंट्स केले होते की परकर प्लस सायझेसमध्ये अनेकदा मिळत नाही कॉटनमध्ये. So you know where to come. Hiten अ, हे असतात नेहमी हसतमुख इकडे तुम्हाला welcome करायला, त्यांचा अख्खा स्टाफ आहे. सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. सो नक्की या, इकडे आलात, काय घेतलं, काय आवडलं ते मला नक्की सांगा. अ, इथे कसं यायचं मी सुरुवातीला सांगितलं होतं, आता पुन्हा जाता जाता आपण इथे कसं यायचं ते बघणार आहोत. आपण आलो होतो तुमचीच एक क्वेरी, तुमचंच एक सजेशन एक्सप्लोअर करायला आज, ते म्हणजे मोठ्या सायझेसमध्ये कॉटनचे परकर आणि त्याला ऑप्शन शोधलंय ते शेपवेअर्स, कॉटनमधले शेपवेअर्स, ते सुद्धा अतिशय रिझनेबल रेट म्हणजे म्हणजे बाहेरपेक्षा स्वस्त रेट्समध्ये तुम्हाला इकडे मिळतात. म्हणजे होलसेलच्या रेटमध्ये रिटेल तुम्ही शॉपिंग करू शकता. अ, तर ते होतं दिव्या ट्रेडिंग हे दुकान. हे कुठे आहे तर हिंदमाता. ॲक्च्युली हिंदमाता हिंदमाता नाही आहे, हिंदमाता जी तुम्हाला माहिती आहे ती मेन गल्ली जी दादर ईस्ट स्टेशनवरून येते ती नाही आहे, ही ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूला आहे. सो मी अगदी सुरुवातीला सांगितलेलं आहे की कसं यायचंय, पुन्हा एकदा जाता तसं सांगते. ही जी आहे, हा जो एरिया आहे तो जी के रोड आहे. हा रोडचं नाव आहे गोविंद केणी रोड आणि फार प्रसिद्ध आहे तसा तो. समर्थ हॉटेल लक्षात ठेवा, गुगल मॅप्सवरती ते दिसेल. हॉटेल बंद असेल तरी तुम्हाला कळेल. गोल्ड सिनेमाजच्या आधीची गल्ली आहे ही, गोल्ड सिनेमाजच्या आधीची गल्ली जी के रोड म्हणून आत येते. अगदी आत आल्या आल्याच तुम्हाला हे अ, दुकान दिसणार आहे. कोणालाही विचारलं तरीही चालेल, अ, सांगतील तुम्हाला. इथे अशी राईटला तुम्हाला अशी खाऊ गल्ली सुद्धा मिळणार आहे, त्यामुळे आलात शॉपिंग करून खायला लागलं, भूक लागली तर ते सुद्धा तिथे आहे. तर नक्की या. अ, काय आवडलं काय नाही आवडलं ते सांगा, अजून काय एक्सप्लोअर करायला आवड हवंय ते सुद्धा सांगा. आणि हो, जर अजूनही सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर प्लीज करा. इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला फॉलो करा, फेसबुकवर जाऊन लाईक करा. तुमच्या या सगळ्या फॉलो, लाईक्स आणि कमेंट्समुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं आणि नवनवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला एक वेगळा हुरूप येतो. सो तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटूच.